हा बघा एक लागला, हा पहा. तर मित्रांनो, आपण आता तिसऱ्यांदा नदीवरती आलोय. पहिला गल लावून गेलो आणि नंतर राहुल सोबत गल टाकायला आलेलो. आणि पुन्हा आपण गल आणलेलाच आहे, पण टाकणार आता एक ते. आणि त्यात आपले गल पण चेक करायचे आहेत, काय लागलंय का ते. तर संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे वाजले 6. तिथल्या गलाला अजून मासाच फिरतोय. आणि तिकडच्या पुढच्या गलाला जाऊन बघूया. आणि गांडूळ काय काढायचे नाही आहेत, आणि मगाशी आपण काढले होते ते तिथे आहेत काय बघू पिशवीतच, त्याच्यावरतीच आपण गल टाकू. इकडे काय धावतोय, इकडे पण अजून तरी काही नाहीये. इथली मगाशी मी खरबी मेली होती, ती आपण चेंज करून त्याला तिलापी म्हणजे कटला मासा लावलाय. तर ह्याला पण शिवडा चांगला अटॅक करतो असं बोलतात. तर चला आता पुढे एक तिसरा गल आहे, त्याला लांबूनच बघू, कारण की त्याला रात्रीचेच मासे लागतात. स्पॉटच असा आहे तर रात्रीच मासे लागतात. तर सध्या आपल्याला हलकट कटले काढायचे आहेत. संध्याकाळ झालेली आहे, तर आता आपला सेटअप तोच आहे. तर गला टाकायला सुरुवात करूया. अरे काय आहे, कुछ तो मासा आहे, खेचतोय पण लागत नाही. आणि फायनली मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर आपल्याला हा बघा असला बिग साईज, चांगल्या साईजचा आपल्या ट्रेडिशनल घालवना कटला लागलेला आहे. कटला म्हणजे तिलापी मासा. तर आपला काम पद्धतशीर झालेलं आहे. आणि लोकेशन जरा चेंज केलं आपण, आपला इथं डामगल आहे त्या ठिकाणीच गल टाकायला आलोय.
कॅमेरा चालू केला ना, कॅमेरा चालू केला बस का डोचायचाच बंद होते आणि डायरेक्टच वडत वडत नेते लागते. त्यामुळे मोबाईल नेमका आपल्या गोप्रोच्या बॅटऱ्या दोन्ही खराब झाल्यात, त्या लवकरच येतील. त्या गोप्रो असला की जरा बरं असतं, कारण की डोक्याला लावला फक्त एक बटन दाबायचा का कॅमेरा ऑन होतं. तर कसं माझ्या हातात आहे मोबाईल, या बघा एका हातात मोबाईल, परत तिथं डोचायला लागला का खिशातून मोबाईल काढायला लागतंय. माशाने इकडं बालती पलटी करून टाकली. आवरा जोर कला करतो रे बाला, तिकडे ठेवावं लागेल त्याला, नाही तर जायचा. यो बघा कडक पीस. हा बघा एक लागला. हो हो, और एक लग गया है अपने को तिलापिया फिश. ये देखो, एक और काम 25. आणि मित्रांनो इकडे थांबा, तात्याला काहीतरी मजबूत पीस लागलेला आहे. हा पहा. अरे बापरे, उतराय पाहिजे होतास. आणि मासा निघून गेला. आणि तात्याला लागलेला मुंगूर. आणि तेवढा काही कष्ट घेतलं नाही, त्याला माहिती आहे आपल्याला काय ह्याला काही करायचं नाही, त्यामुळे पाण्यात उतरायचं कष्ट नाही घेतलं. आला तर आला, नाही तर गेला. नाही वरच आहे ना. खौळ काय. आणि तात्याने काढलाय खऱ्या खऱ्या एवढा मोठा खौलच ना ती काढ. <laughs> ट्रेडिशनल प्रो अँगलर आज उघडा आलेला आहे, त्यामुळे तो कॅमेऱ्यात यायला मागत नाहीये. तर त्यांनी यात खौल काढलेली आहे आणि एक मंगूर काढला होता.
फट लागतात ते. म्हणजे आता पाणी चांगलं पाणी होतं रे. चांगलं आहे. मोठ्या माशाचा आशा आहे. मग मोठं लागायचं.
आणि पुन्हा एकदा आणि हा बघा, शेवटी पुन्हा एकदा तो पाण्याच्या बाहेर आलेला आहे. वाव वाव वाव. नको असलेली प्रजाती पुन्हा एकदा आपल्या नदीत आलेल्या. त्या मायला चाललास कुठं रे? गुतला बघ कसला गल त्याची. काढ, पक्का गल लागलाय.
हा, आता तर निघणार नाही तर त्याच्यात.
मुंडका धर त्याचा. मंगुड मंगुड मंगुड. हा मासा कुठून आलाय ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. ठेव, याला नेऊन कापायचा आणि कोंबड्यांना खायला घालायचा.
हा, त्याच्यातच गेला.
नाही, अशा तऱ्हेने तात्याला भेटलेला आहे एक मंगूर, जो जाईल होईल आज कोंबड्यांचा खाना आणि खऊल. आणि
काठीला काय झालं, चाललीस काय?
नाही कलर केली आणि कलरफुल आपला गलाची काठी. तर आत्ता वाजलेत 7:15 आणि आपला तिकडचा एक डामगल, त्याला पण अजून सकाळपासून काय नाही, त्याला पण सकाळपासून काय नाही. आणि आपल्याला पण तिसरा राऊंड झाला. हा तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एकही अजून डामगलाला शिवडा लागलेला नाही आहे, पण आपण कटल्यांचा काम 25 केलेला आहे. मस्त आहे की दोन कटले आपल्याला लागलेत, मस्त साईजचे आहेत. बॉर्डेस पक्का झाला आहे, अर्धा किलो भरतील दोन्ही पण. आणि इथे थोडासा आता पुन्हा गल टाकून बघूया काय लागतंय काय.